नमस्कार, Seema's recipeमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी करते बाजरीची थालीपीठं. ही थालीपीठं जी आहेत ही तळणीची बनवते मी आणि यामध्ये मेथीच्या भाजीचा मी वापर करणार आहे. आणि इथं मी कढईमध्ये 1 चमचा एवढं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा एवढा हिंग घ्यायचा आहे. आणि इथं मी जी धुवून चिरलेली जी मेथीची भाजी आहे ती आपण थोडीशी घेतलेली आहे आणि ती आपल्याला थोडी परतवून घ्यायची आहे. शिजवून घ्यायची नाही, फक्त आपल्याला ती थोडी परतून घ्यायची. मग त्यातला आपल्याला कडूपणा जो आहे तो घालवायचा आहे. इतपत ती आपल्याला परतून घ्यायची. आणि ही भाजी जी आहे याचा वापर मी आता या थालीपीठामध्ये करणार आहे. इथे तुम्ही यामध्ये कसुरी मेथीचा वापर केला तरी चालू शकतं, पण आपल्या आता हिवाळ्यामध्ये ताजी भाजी जी मिळते त्यामुळे इथं मी भाजीचाच वापर केलेला आहे. इथं मी 2 वाट्या एवढं बाजरीचं पीठ आहे ते घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा जिरेपूड घेतलेली आहे, 1 चमचा मी धनेपूड घेतलेली आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आणि 3 हिरव्या मिरच्या आणि जिरे मी बारीक वाटून मिक्सरला घेतले होते तेही घातलेले आहेत. आणि आपण जी परतून घेतलेली जी मेथीची भाजी आहे तीही यामध्ये घातलेली आहे. आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये प्रामुख्याने बाजरीचे पदार्थ खाल्ले जातात. शरीरात उष्णता निर्माण करण्याचं काम ही बाजरी करते. बाजरीमध्ये फायबर, प्रथिने, लोह, मॅग्नेशियम अशी अनेक तत्वे असतात. आणि असं म्हणतात की बाजरीची भाकर जो खाई तो आजारापासून दूर राही आणि यासाठी आपण बाजरी खाणं महत्त्वाचं असं आहे. आणि इथं माझं पीठ छान असं आपण मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळताना आपण थोड्याच पाण्याचा वापर करणार आहोत. तुम्ही या थालीपीठाच्या पिठामध्ये लसूणही घालू शकता. मी इथं लसणाचा वापर किंवा कांद्याचा वापर केलेला नाही, कारण ही तळणीची जेव्हा आपण थालीपीठं करतो त्यावेळी आपण इथं लसणाचा किंवा कांद्याचा वापर करत नाही. आणि इथं माझं पीठ हे छान असं मळून घ्यायचे. तुम्हाला जर 4 ते 5 दिवसांसाठी प्रवासाला जर जायचं असेल तर घरातला जर पदार्थ तुम्हाला न्यायचा असेल तर हा छान असा पर्याय होऊ शकतो. इथं माझं पीठ छान मळून झालेलं आहे आणि हे आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचे, म्हणजे हे छान पीठ जे आहे ते मुरलं जाईल. आता त्यातला आपल्याला एक मोठा गोळा असा घ्यायचा आहे आणि हे मी पोळपाटावर पीठ लावून लाटून घेते. आणि हे लाटताना चिरटूही शकतं कडेला, पण काय नाही, आपण ह्या वाटीनंच पुऱ्या काढून घेणार आहोत. यासाठी आपण हे छान असं लाटून घ्यायचंय. या पिठाला आपण थोडं पीठ लावलं असल्यामुळं ते जास्त चिकटू शकत नाही. यामध्ये तुम्ही ज्वारीच्या पिठाचा किंवा गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता, पण इथं मी बाजरीच्याच पिठाचा वापर केलेला आहे, कारण थंडीमध्ये जे आपण उष्ण पदार्थ आहेत ते खाण्यात असतील तर आपल्याला आपलं शरीर हे व्यवस्थित राहू शकतं. इथं मी वाटीच्या साहाय्याने पुरी करून घेते आणि पाहू शकता तुम्ही छान अशी आपली लाटून झालेली आहे.
आणि हल्ली डाएट जे करणारे जे लोक आहेत त्यांनाही प्रामुख्यानं बाजरीचाच खाण्यात वापर करावा असं सांगतात. अगदी लो कॅलरीज आणि पोटभरीचं असं हे आपलं बाजरीचे जे पदार्थ आहेत हे तयार होतात. त्यासाठी आपण बाजरी खाणं गरजेचं आहे. इथं मी वाटीच्या साहाय्याने पुऱ्या काढून घेते आणि आपल्या पुऱ्या करून झाल्या की आपण ह्या तळण्यासाठी घेणार आहोत. अतिशय खमंग आणि चटपटीत असा हा पदार्थ होतो. तुम्ही जर लो कॅलरीज जर फूड शोधत असाल तर बाजरीची ही थालीपीठं जी आहेत ती आपल्यासाठी फार छान आहेत. इथं माझी सगळी थालीपीठ आहेत ती करून झालेली आहेत. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला बारीक गॅसवर आपल्याला हे खमंग अशी तळून घ्यायची आहेत. म्हणजे आपली ही थालीपीठ आहेत ती जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. आपल्याला बाकीच्या चपाती किंवा भाकरी खाण्याचा जर कंटाळा आला असेल तर कधी कधी म्हणून हा छान असा पदार्थ होऊ शकतो. आणि इथं माझी जी थालीपीठ आहेत आपल्याला उलटून अशी तळून घ्यायची आहेत आणि खमंग होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची. आपण कांदा लसूण घालून जी आपण थापून जी थालीपीठ बनवतो त्यापेक्षा ही छान अशी खमंग तयार होतात आणि चवीलाही अप्रतिम अशी लागतात. आणि इथं माझी जी थालीपीठ आहे ती तळून झालेली आहेत आणि पाहू शकता अशी खमंग तळून घ्यायची आहेत. आणि आता ही थालीपीठ मी काढून घेते आणि छान असं तेल नितळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाहू शकताय फार सुंदर अशी झालेली आहेत. तुम्ही ही थालीपीठ सॉस किंवा दही किंवा तुपासोबतही खाऊ शकता आणि फार छान अशी चवीला लागणारी आणि खमंग अशी थालीपीठं माझी तयार झालेली आहेत. जेव्हा आपल्याला स्वयंपाकाला काय करावं असा प्रश्न पडतो त्यावेळेस छान असा खमंग चमचमीत असा पदार्थ करून पहा. हिवाळा आणि पावसाळ्यात केला जाणारा हा पदार्थ आपण केव्हाही बनवून खाऊ शकतो. आपण कांदा घालून जी थालीपीठ बनवतो त्याला फार वेळ लागतो, पण ही झटपट होणारी अशी पाककृती आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशा चमचमीत.